हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेत असायला हवं. मी सुद्धा खूप मजेत आहे. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा दिवस तुमचा खूप आनंदाचा जावोत हीच देवाला प्रार्थना. तर पहा, आज आहे महाशिवरात्री. तर बाकीची जी कामं आहेत ना, म्हणजे कामं तर आज काही नाही आणि तसं पण मंदिरामध्ये पण जायचं नाही आहे, कारण की प्रेग्नेन्सीमध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जात नाहीत, म्हणजे आमच्या इकडे असे म्हणतात. सो तुमच्या इकडे जातात का ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा, कारण की जेव्हा हरतालिकेचं व्रत होतं ना तेव्हासुद्धा मला काही बायका म्हटल्या होत्या की जात नाहीत म्हणून. सो तेव्हा पण मी काही गेले नव्हते. आणि जो तुम्ही संक्रांतीचा ब्लॉग पाहिला ना तेव्हा पण ववसायला फक्त राम मंदिरामध्ये आणि गणपतीच्या मंदिरामध्येच मी गेले होते. सो तेव्हा पण महादेवाच्या मंदिरामध्ये गेले नव्हते. कदाचित तुम्हाला आता बाहेरचा आवाज येत असेल, कारण महादेवाच्या मंदिरामध्ये ना पूजा चालू आहे. आणि जर मला जायचं असतं ना तर मी तुम्हाला म्हणजे ते तुमच्यासोबत शेअर केलं असतं. मंदिरामध्ये गेले ना, असं उपवास वगैरे असेल तर मन एकदम प्रसन्न वाटतं. आणि पण चला जाऊ द्या, <laughs> घरात घरातच आहे आता काही दिवस. तर असो, तुमच्याकडे आहे का असं काही ते सुद्धा मला तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर आज शिवरात्रीचे ना व्हाईट कलरची माझ्याकडे साडी नाही आहे, सो त्यामुळे मी व्हाईट कलरचा असा मस्त ड्रेस वेअर केला आहे. सो ड्रेसबद्दल तुम्हाला लिंक वगैरे पाहिजे असेल किंवा असा ड्रेस परचेस करायचा असेल तर याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण डिटेल्स दिलेली आहे ड्रेसबद्दलची. आणि मला कॉमेंट पण येतात की ते रिप्लाय वगैरे देत नाहीत, सो मी त्यांचा नंबर पण दिलेला आहे. सो तुम्ही डायरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करून ड्रेसची प्राईस वगैरे विचारू शकता. तर चला आता बाकीच्या गोष्टी तर आवरल्यात. चहा वगैरे घेतला आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त चहा पण प्यावा असं वाटत नाही, बट तरी आता उपवास आहे त्यामुळं थोडंसं तरी चहाने जरा बरं वाटतं. घर वगैरे पुसून घ्यायचेत, बाकीचे काही कामं नाहीत, पण खिचडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, देवपूजा करायची अजून. आंघोळ केली आणि ब्लॉगला स्टार्ट केला. तर चला असंच कनेक्ट राहा.
तर आज ना मी इथे साबुदाण्याची खीर बनवते. म्हणजे तुम्ही शाबूची कंजी ही काही ठिकाणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा तुम्ही सांगा. खूप सोपी आहे, मला पण खूप आवडते आणि लहान मुलांना अशी खीर खूप जास्त आवडते. म्हणजे जास्त दूध वापरायचं आपल्याला, पाणी वगैरे वापरायचं नाही, जास्त दूध वापरायचं आहे. मी रात्री शाबू भिजत घातला होता, तो थोडासाच टाकला, कारण की जेव्हा दुधामध्ये शाबू शिजतो तेव्हा खूप जास्त होतो, त्यामुळे थोडासाच वापरायचा आहे. त्यानंतर ना त्यामध्ये साजूक तूप आणि अर्धी वाटी गूळ टाकलाय. गोड तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, मला जास्त गोड आवडतं त्यामुळे मी अर्धी वाटी टाकलेला आहे. त्यानंतर ना मस्त असं गुळाचं बाइंडिंग आलं की त्यानंतर ना मग त्यामध्ये शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकायचा आहे, जो की 1 ते 2 चमचे आहेत, छोटे जे चमचे असतात आपले ते. एकदम थोडंसंच मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. शेंगदाण्याच्या कूटनी टेस्ट एकदम छान लागते. शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये काढून मग ते शेंगदाणे टाकायचे. सो असंच मस्त अशी खीर इथे रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या इकडे काय म्हणतात, म्हणजे कोणाकोणाला आवडती ते सुद्धा मला कमेंट करा. मला तर पहिल्यापासून म्हणजे लग्नाच्या आधीपासून मला खूप जास्त आवडते आणि मग मी अशीच घरात बनवत असते, तर शौर्यला पण खूप जास्त आवडते. सो आम्ही दोघांनी इथे मस्त अशी खीर एन्जॉय केली. आज डायरेक्टली दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू होतोय. म्हणजे काल होती महाशिवरात्र, माझ्या लक्षातच राहिलं नाही की मी ब्लॉग बनवला आहे आणि ब्लॉग मला तसं पूर्ण दिवसाचा शूट करायचा होता, पण दुपारी ना माझ्या लक्षातूनच गेलं, कारण दुपारपासून ना डोकं आणि ह्या त्या सगळ्या गोष्टी दुखायला लागल्या होत्या. माझ्या डोकं जाम दुखत होतं, त्यामुळे ना मग लक्षातूनच गेलं. मोबाईल पण मी असं जास्त वेळ हातातच घेतला नाही, ठेवून दिला. असं मोबाईल बघितलं की डोळ्यांना अंधाऱ्या येत होत्या, मग त्यामुळे ना शूटचं पण माझ्या लक्षात राहिलं नाही. आणि डोक्याला ना पूर्ण असं स्कार्फ बांधून मी झोपली होती. हा म्हणजे काय झालं होतं, मागच्या वेळेस बघितलं ना तुम्ही, मला ॲडमिट केलं होतं त्यावेळी पण मला तसंच होत होतं आणि आत्तासुद्धा मला तसंच होत होतं. म्हणजे ना अशा तोंडाला इकडं तिकडं आपोआपच अशा काही काही ठिकाणी ना अशा मुंग्या येतात की जे पार्ट आपले शरीराचे आहेत ना ते पूर्ण असे बधीर झाल्यासारखे वाटतात. आणि कधी हाताला मुंग्या येतात, कधी पायाला येतात, कधी डोक्याला, असंच म्हणजे होत होतं. डोकं तर एवढं प्रमाणाच्या बाहेर दुखत होतं ना, म्हणजे दुपारपासून जेच माझं डोकं दुखायला लागलं तर रात्री 12:15पर्यंत माझं डोकं दुखत होतं, एवढं डेंजर डोकं दुखत होतं. आणि तसं ना इमर्जन्सी असं डोक्याचं जर दुखायला लागलं ना तर डॉक्टरांनी गोळी पण दिलेली आहे, म्हणजे तुम्ही जास्त डोकं दुखायला लागलं तर घेऊ शकता. आणि त्याचबरोबर ते रोल ऑन पण दिलेले आहे की आपण असं डोक्यावरती फिरवलं ना एकदा दोनदा की त्यांनी चुनचुन होते आणि मग डोक्याला जरा बरं वाटतं. ते पण लावलं पण काही बरंच वाटत नव्हतं, मग दिवसभर झोपले <laughs> आणि ब्लॉगचं पण लक्षात राहिलं नाही. रात्री मग एकदम तेलाने, थोडंसं कोमट तेलाने मालिश केली केसांची, एकदम पचपच तेल लावलं होतं.
जे की तुम्ही म्हणताल आज पुन्हा केस धुतलेले दिसत आहेत, तर त्यामुळेच मग मी केस धुतले परत, कारण की एकदम असं जास्त तेल लावलं ना, आणि एकतर आता उन्हाळा आहे, तेल ना पूर्ण असं कपाळावरती आपल्या उतरल्यासारखं वाटतं आणि तसं मला बिलकुल आवडत नाही. <laughs> सो त्यामुळे ना मग आज परत शॅम्पूने केस धुतले मस्त. आणि पहिली गोष्ट म्हणजे उपवास सोडला, कारण की ना मला असं झालं होतं ना कधी मी उपवास सोडेल, म्हणजे ना आता शेवटचे जे आपले 9 मंथ असतो ना तेव्हा भलेही आपलं बाळाची पूर्ण वाढ झालेली असते, पण कसं आपल्याला ना म्हणजे असं तीनदा तीनदा काही ना काहीसं खावंसं वाटतं, असं होतं. आणि मग ना ते खिचडी आणि बटाटं हे ते फळं तरी किती कसं म्हणजे फळांनी नाही, भाजी चपाती जेवढं भाजी चपातीने पोट भरतं ना तेवढं फळांनी नाही. फळं म्हणजे एक आपला उगा टाइमपास असतो बसल्या बसल्या खाण्यासाठी. मग मला असं झालं होतं की कधी मी उपवास सोडेल. सो सकाळी पटकन आज आवरलं, स्वयंपाक बनवला आणि पटकन जेवण केलं. त्यानंतर ना मग बाकीचे जेवण झाल्याच्या नंतर ना बाकीच्या गोष्टी आवरल्या. सो अजून मेडिसिन घ्यायचे. आणि मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, म्हणजे जी की तुम्हीच विचारलेली आहे की तुझ्या घरामधले जे भांडे आहेत ना तर ते एवढे थोडेसे भांडे आहेत, सो ते तुम्ही घेतलेत की तुझ्या मम्मी त्यांनी दिलेत किंवा मग तुझ्या सासरच्यांनी दिलेत. तर हे सगळे जे भांडे आहेत ना माझ्या घरातले, जे की माझा छोटासा संसार आहे, तर ते सगळे भांडे आम्ही लग्न झाल्यावरती घेतले होते. मी जेव्हा माझी लव्ह स्टोरीचा पार्ट तुम्हाला सांगेल ना, म्हणजे लव्ह स्टोरी मी जशी जशी तुम्हाला सांगत चालेल ना तसं तसं तुम्हाला भरपूर काही गोष्टी कळणार आहेत. त्यामुळं ते तेव्हासाठी मी त्या गोष्टी ठेवल्यात, पण तरीही सांगते की सगळ्या काही गोष्टी आम्ही लग्न झाल्यावरती ना 5 ते 6 दिवस आम्ही राहिलो होतो बाहेर. त्यानंतर ना घरी आलो. घरी आल्याच्या नंतर ना आपल्याला घरामध्ये भांडे लागतात, त्याशिवाय काहीच गोष्टी होत नाहीत. खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टी, बाहेरचं जेवण हॉटेलचं हे तरी किती दिवस करणार, संसार आपल्याला थोडासा तरी पाहिजे असतो. असं नाही की भरगच्च आपल्याला म्हणजे भरपूर असे रूम भरून भांडे पाहिजे असं पण काही नाही. जे की माझं तुम्ही पहिल्यापासून पाहताय एकदम छोटासा माझा संसार आहे, मी त्यातच खूप जास्त खुश आहे. जास्त तकलीफ पण होत नाही, जास्त <laughs> धुवायला पण कंटाळा नको आणि व्यवस्थित आपल्याला नीटनेटके ठेवता येतं. त्याचबरोबर थोडीशी भांडे आहेत तर ते मग मला एकदम व्यवस्थित क्लीन करता येतात आणि मी त्यामध्येच खूप जास्त खुश आहे. पण हे भांडे आम्ही सगळे टोटल एक ना एक भांडं मला यांच्या घरच्यांनी पण नाही दिलेलं आणि माझ्या पण नाही, हे स्वतः आम्ही घेतले होते. लग्न झाल्यावरती 4 ते 5 दिवसात आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा आम्ही सगळे भांडे घेतले होते. म्हणजे कसे सगळे म्हणजे कसं जे मोजके मोजके भांडे असतात ना की म्हणजे एक चहासाठी पातेलं, एक दुधासाठी, एक भाजीसाठी असे मोजके मोजके घेतले होते. आणि मग म्हणजे एक आपलं कसं आपलं रोजचं जे डेलीचं काम आहे ना ते सुरू होण्यासाठी असं घेतले होते. आणि मग त्याच्यानंतर जसे काही लागतात आपल्याला मग तसे आम्ही घेत चाललो. म्हणजे असं कसं हे आवडलं, मग हे भांडे आवडले, ते आवडले, हे घेतले, ते घेतले, अशा काही गोष्टी. बट हे जे आहेत ना ते हे सगळे आम्ही तेव्हा म्हणजे लग्न झाल्यावरती घेतलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला घरामध्ये एवढा काहीच पसारा दिसत नाही. किचनमध्ये थोडेफार भांडे दिसतात आणि पलीकडच्या रूममध्ये तर काहीच नाही. त्यामुळे ना मग माझं चाललंय म्हणजे मी घेणार आहे, खूप काही गोष्टी मला घ्यायच्या, बट आत्ता नाही. हे तुम्हाला पुढे पुढे तर खूप काही गोष्टी कळणार आहेत, पण म्हटलं चला आत्ता नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी त्या आम्ही नंतर घेतलेल्या आहेत. ज्या की मला 2 कमेंट आल्या होत्या, 2 ते 3 आत्ता जे व्हिडिओ झाले ना त्याच्या आधीच्या व्हिडिओला कमेंट होत्या की ज्या तू भांडे घेतले ते तुझ्या घरच्यांनी दिलेत की यांच्या दिलेत, तर कोणी नाही, ते आम्ही घेतले. तर असं आता ना जेवण झाले तर पहिलं ना मेडिसिन घेते, कारण की माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल तसंही आता 9व्या महिन्यामध्ये ना चेहरा असा होतोच, एकदम असा सुजल्यासारखा झालाय, डोळे वगैरे. आणि त्यामुळं म्हटलं पटकन आधी ना मेडिसिन घ्याव्या, म्हणजे ना थोडंसं तरी बरं वाटेल. मेडिसिन घ्यायला लागले आणि लगेचच भाजीचा टेम्पो आला. मग म्हटलं तर भाजीचा टेम्पो तोपर्यंत जाईल, मग म्हटलं पटकन मेडिसिन नंतर घेता येईल, पण भाजी घेऊन यावी. तर पहा, मी तुम्हाला दरवेळी सांगत असते की इथे आमच्या ज्या पायऱ्या आहेत ना त्या खूप वरती आहेत आणि मग खूप जास्त कंटाळा येतो. तर बघू शकता तुम्ही एवढ्या पायऱ्या आहेत की जेणेकरून ना एकतर खाली आलं ना की वरती अजिबात जावं असं वाटत नाही. त्यामुळे ना मी जास्त असं खाली वर अजिबातच करत नाही. म्हणजे अगदी हॉस्पिटलमध्ये जायचं असेल किंवा एखाद्या वेळी भाजी घ्यायची असेल तर मी येते, कारण की भाजीला मग हेच घेऊन येतात किंवा मग मी शौर्याला सांगते, वरून सांगते आणि मग गॅलरीतून त्याला सांगितलं की ते भाजीवाले पण त्याला एकदम व्यवस्थित भाजी वगैरे देतात. पण आज ना भाजीला थोडंफार म्हटलं मीच जावं, कारण की ना काय खावं काय नको असं होतं उन्हाळ्यामध्ये. म्हणजे एकतर काही खावंसं पण वाटत नाही, एवढं काही मी घेतलं नाही. काकडी वगैरे फक्त घेतली, मिरच्या नव्हत्या त्यामुळे मिरच्या घेतल्या, कारण सहजासहजी भाजीला ना हेच घेऊन येतात. त्यामुळं ना मग मी गेले सहज चक्कर मारायला, <laughs> बाकी काही घेतलं नाही, बट काकडी, कोथिंबीर आणि ह्या त्या गोष्टी थोड्याफार घेतल्या. आणि त्यानंतर ना मग म्हटलं चला तेवढंच बास झालं, कारण की मेथीची भाजी वगैरे, शेपूची भाजी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आणल्या होत्या, बट मिरच्या नव्हत्या आणि कोथिंबीर पण नव्हती. मग म्हटलं चला ती थोडीशी घेऊन चला. तर मग इथे मी थोडासाच हा भाजीपाला घेतला आणि मग वरती येत होते. वरती येताना एवढा दम लागतो ना, म्हणजे अगदी यावंसच वाटत नाही खाली जर गेलं ना, असं एवढं कसं तरी होतं ना. त्यामुळे मी जास्त अजिबात खालीवर करत नाही आता, कारण की म्हटलं कसं एकतर 9वा महिना चालू आहे, जास्त दगदग पण नको.
भाजीला एवढं काही नाही घेतलं, कारण की ना हे घेतात आणि टेम्पोवाला पण रोजच येतो. मिरच्या, लिंब घेतलेत. लिंबू पाणी जर दुपारी प्यावंसं वाटलं तर लिंब घेतलेत. आणि काकडी, कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरमध्ये हे जास्त आहे. आणि थोडेसे हरभरे घेतलेत, जे की उकडून फ्राय करून मग छान लागतात. आणि मेडिसिन घ्यायला लागले, लगेच भाजीवाले आले, त्यामुळं पटकन घ्यायला गेले, कारण की ना मग म्हटलं पटकन ते जातील. चला आधी पटकन आता मेडिसिन घेते. चला आत्ताच मेडिसिन वगैरे घेतले आणि आज ना एकदम बरं वाटतंय. तर म्हटलं आज ना थोडीशी रील्स वगैरे बनवूया, कारण की आता खूप दिवस झाले रील्स नाही बनवले. तसे ना मला भरपूर कमेंट येतात बरं का एवढ्यात की जास्त दगदग करू नको, कशाला एवढे रील्स वगैरे शूट करते. तर रील्स शूट करायचं सांगायचं जर झालं ना तर मी मकर संक्रांती जेव्हा होती ना तेव्हाचे जे साडीवरचे रील होते ना तेव्हा शूट केले होते. त्याच्यानंतर संक्रांतीच्या 2 ते 3 दिवसानंतरच आपलं जे मॅटर्निटी शूट होतं ते झालं. शूटच्या वेळी जेव्हा 3 लुक बनवले होते मी, त्या 3 लुकवरतीच खूप सारे रील्स काढून ठेवले होते, म्हणजे 40-45 रील्स असतील जे की ड्राफ्टमध्ये सेव्ह होते आणि तेच एक एक करून मी पोस्ट करत होते, कारण की तेव्हा कंडिशन पण नव्हती आणि रोज रोज आता पहिल्यासारखं शूट करायला असं शरीर साथ देत नाही, म्हणजे जास्त कंटाळा येतो, कंबर दुखतं, कधी कधी मेकअप केला आवरलं तरी पण असं वाटतं झोपून राहावं. <laughs> तर असं काहीसं झालंय. आज सगळ्या गोष्टी पटकन आवरल्या आणि आता फक्त 11:15 वाजले, 11:15 वाजेपर्यंत सगळ्या काही गोष्टी आवरल्या. तसं माझं अजिबात आवरत नाही, पण म्हटलं चला आवरलंय तर मग थोडेफार रील्स बनवूया. आणि मला इन्स्टाला फॉलो करा जाऊन पटकन, लवकर आपल्याला तिथं 3 लाख करायचेत आपले फॉलोअर्स, थोडेसेच राहिलेत आता, पटकन जा फॉलो करा. Shubhangi shinde 11 इन्स्टाचा माझा ID आहे, तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक देते माझ्या IDची, जाऊन तुम्हाला फक्त तिथे जाऊन फॉलो करायचं आहे. सो चला ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते, कसा वाटला आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या. आता 15-16 दिवस झालेत हॉस्पिटलमध्ये जाऊन, आता जायचं आहे चेकअपसाठी. आता ह्या महिन्यातली ही शेवटची सोनोग्राफी असेल, 9व्या महिन्यातली सोनोग्राफी. डॉक्टर काय म्हणतात काही नाही, जाऊपर्यंत खूप अशी मनाची घालमेल होते. सो आता उद्या किंवा परवा जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेल डॉक्टर काय म्हणतात काय नाही, कारण की आता शेवटची सोनोग्राफी असेल, मागच्या वेळेस काही सोनोग्राफी वगैरे केली नाही. सो त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते आणि असंच खूप खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.